हो गए रेडी? आता घेऊन जाणार डायरेक्ट सगळे कपडे change. Ready, ready to go Sejal? Yes.
अभी देखो पापा, कितना टाइम लगेगा पहुंचने को?
कहाँ तक?
ते
10 minutes.
Pass ही है ना?
आपण काल गेलोत ना, तिकडेच जायचंय आपल्याला फक्त.
पता है, उधर तो हम चार
आपको सब पता है, मेरे को नहीं पता.
मम्मा.
मेरे को और मेरे श्री को कुछ भी पता नहीं.
तर सकाळी आमचा जायचा वेगळाच प्लॅन होता आणि आम्ही कपडे वगैरे चेंज केले. नंतर बाहेर आलेलो, परत आम्ही गेलो वापस आणि आम्हाला जायचं फक्त डोंगरावर. कालच आलतो, पण काल पाऊस आला, त्याच्यामुळे परत वापस गेलो. आज पुन्हा सकाळी आलोत आम्ही आणि प्लॅन तसा आमचा दुसरीकडेच होता जायचा, म्हणजे छत्रपती महाराजांचं एक मंदिर आहे मुंबईमध्ये, तिकडे जायचं होतं, पण ह्यांची ड्युटी असल्यामुळे काही जाता येणार नाही. आता आपल्याला जायचं आहे, तो डोंगर दिसत आहे ना, तिकडे जायचं आहे. तर चला मग, सगळे झाले तर रेडी आणि सगळेच निघाले फायनली. सई पण व्हिडिओ काढते.
हाय श्री.
हॅलो. चला, आम्ही पहिल्यांदा चाललो ट्रॅकिंगला, मी आणि श्री. बाबा शोभा, शोभा, शोभा.
तुम्हाला ट्रेकिंग न्यायला पाहिजे तिकडे का ना सेजल?
म्हणजे आपण मागच्या वेळेस इथं पहिल्यांदा चाललो मुंबई.
इथं नाही आवडत.
कुठं? नाही नाही, हे म्हणते. मला वाटलं लय छोटे छोटे डोंगर, बरंच मोठं लांब आहे, उंच आहे हो.
2 तास लागत तिथे. माणूस तर ते वर बघ तर.
कुठं कुठे?
त्यो झाडाच्या आड त्यो त्यो.
हो हो हा.
ए, इकडनं शाई ते.
अरे वा वा, किती छान पूल केलाय.
बहुत अच्छा और ऊपर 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 बहुत
हॅलो. ए, किती छान पूल आहे.
ये पुल हम जब थे ना तभी बनाया था, ये अभी बनाया.
हा. हे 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 छोटासा वॉटरफॉल. seju बाळा, वरती चल बाळा, नंतर आपण येताना येऊयात. सीढ़िया बनाई है.
आपण लास्ट टाइम नवीन बनवलं होतं ना?
ही एक ब्लॉगर. तशी झाड आहे तिथं बरेचसे.
झाड, त्या झाडाचं नाव.
अच्छा, ह्या झाडाचं नाव आहे काय? करंज.
करंजी नाही.
करंजा, करंजा आपण म्हणतो. हे करंजे नावाचं पर. Hello, how are you? त्याला हवा लागली ना. अय होय, छोटा ट्रॅकर.
मुंबई मुंबई, वा वा वा. ओ, हे गोल गोल काय हो हे? अच्छा, काय पावसाचं होय. अच्छा अच्छा. सेजल सेजल, इतक्या पुढं. छोटा बच्चा मेरा.
बच्चा देखो उठने की अभी खुद करके देखिए चढ़ाई. हाँ, तू करेगा अभी शुरू है.
पडत पडत करणार तू.
देखो मम्मा, पापा, जैसे ऊपर चढ़ते जा रहे हैं और ज्यादा हवा लग रही है.
हम्म.
ऊपर जाओ इधर से मम्मा, हम इधर से.
श्रीन त्याचे पप्पा सगळ्यात पुढं, दोन दोन असून. इथे झाडं वगैरे लावलेत मस्त, जांभळ. 2-4 वर्षात सगळं येईल हे. म्हणजे जंगल टाईप दिसेल इथं. खूप झाडं लावलेत, पक्ष्यांसाठी पाणी ठेवलं इथं. वा वा. पण आता गरज नाही पक्ष्यांना, सगळीकडे पाणीच पाणी, पाणीच पाणी. खरं तर असं प्लॅस्टिक वगैरे टाकलं नाही पाहिजे इथं. खूप जागोजागी कचरा टाकलेला आहे. येतात फिरायला ना, अशा बाटल्या कागद टाकून जातात काही लोक. सेजल, तिकडे इतक्या कडल नाही जायचं बाळा. सयू नाही, सई नाही, पण तरी पण नाही जायचं. हरे राम हरे. sejuला कळालं की ह्या दोघी लय हळूहळू चालल्यात. seju पळत पप्पापाशी. काय फॉरेनरवाणी दिसती.
पलत. दिदू चल, दिदू चल बाळा. काय? बारिश आने वाली है. पाऊस येणार आहे आता. हा, अरे काय पण नका रे खाऊ, करवंद ते येतात छोटे छोटे. अरे तुरट तुरट स्वाद आहे त्याचा ना. ओ जास्त कडल नाही, बिलकुल नाही. ओ लाड नका करू फालतूचा, फालतू लाड नाही करणे रे बाबा. श्रीला एकदम पकडा, नाही तर गोदी उचलून घ्या. हा हा मग आपल्याकडे सगळं आहे. पॉटी गेली नाही नी गंधा काही का?
हा.
कोणती?
तळोजा जेल.
हो का? आहे तर जेल खतरनाक बनवली. नको यावी म्हणताय तुला ते. नको नको, चला वापस हो. तर प्लेन जाग्यावर थोडंसं खेळूयात. Seju, एरोप्लेन बघ रे. ए, चला रे बाळांनो.
अभी आएगा मजा.
चलो, आता घरी वापस जायचंय आपल्याला. सई, चल राणी. तर मस्त उंबराचं झाड आहे, केळीचं झाड लावले, उंबराचं झाड आहे, केळी, उंबर. वा, हे गायब झाले यार. सया इथं खाली पण बसलेत काही. आणि हा डोंगर आहे ना, सरळ असा चढत जायचं इकडं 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 तिकडं उतरायला पण आहे 2 तास लागतात कंप्लीट. पण आम्ही शॉर्टकटमध्ये झालो, आमच्याजवळ श्री आहे, कारण काही ठिकाणी चढायला उतरायला खूप त्रास आहे ना, त्यामुळे. तू कशी हवा वाटतीये? दीदी दीदी.
काल पावसात यायला पाहिजे होतं वरती, आपण परत गेलो ना. श्री. ओ श्री, श्री, ओ.
सगळं खाली.
तुम्ही त्याला घ्या बरं, तुम्ही नका त्रास देऊ उगाच. ओ प्लीज प्लीज, मजाक नसते कोणत्या गोष्टी सईचे बाप्पा. ओ अरे बापरे, कसं चढते.
आ जाओ तो आधे आधे पण आ जाओ.
एक शूज काढलाय. नुसती हवा चालली. स्ट्रॉंग बॉय मम्माची, स्ट्रॉंग बॉय.
चलो ना, इकडे ना आता.
एक पैर पे जूता, दूसरे पैर का जूता कहाँ है तेरे? फिसलेगा, फिसलेगा, फिसलेगा.
<laughs> ते होय, लय हुशार आहे. आमची खदाडी बाई बघितलं का? मोका मिले पे चौका मारो.
धर.
seju थांब ना बाळा, थांब. चला चला, हाँ.
ये पाणी पी.
उधर भी फोटो.
चलो पानी पीते, कुछ खाते हैं.
मुझे नहीं कुछ खाना.
तो घर पे तुम खा के आए हो पास्ता, चाय, दूध, बिस्किट. हाँ, हमें तो सुबह से काम पे लगे हैं. ह्याचं नाव काय आहे? पर्वतरांगा आणि दऱ्यांची रचना. अच्छा, मला वाटलं काय प्लॅन्टचं नाव दिले.
पकड़ के रख इसको.
seju नको जाऊ बाळा, नको पकडू नको, बटरफ्लाय नाही पकडायचं.
पकड़, मुझे डर नहीं है.
आणि चला बाटल्या टाका आपल्या बॅगेत. चलो बोतल बैग में डालो, अपना अपना कचरा अपना घर लेके जाएंगे. ओके. कचरा शेट श्री नाही बाबू, काय खायचे तुला? नमनम देऊ उधर. अहो पप्पा, हे द्यावं त्याला. मला भूक लागली. चल गाडीत दूध ठेवलंय मी, चल प्यायला तुला देते.
ए, काय रे काय?
ओय मस्तीखोर मस्तीखोर.
हम देख रहे हैं, हम डरते हैं कि नहीं.
हाँ, डरते के नहीं, दोनों पीछे हो रहे और डर रहे एक दूसरे को.
त्याला केकाला काय केलं रे?
पकड रे पकड रे त्याला, पुढं व्हायचं बाळा त्याच्या.
मिट्टी वगैरह खाई ना, तेरा मुक्का निकालूंगा.
दर हे त्याला नमकीन थोडंसं दे.
मम्मा, ये मिट्टी ट्रांसफर करना है.
इकडची मिट्टी तिकडे उचलून ठेवतोय ना. चला आता जाऊयात खाली हळूहळू. नीचे काय बाबू तुझे? तू इधर ही रह अच्छे से 2-3 दिन. हे तुला आपलं घर सापडेल का?
डैड.
हो, आपलं घर कुठे होता? इथून दिसेल का आपल्याला?
अरे हो, ह्या मंदिरापाशी गेलतो आपण काल. ह्या मंदिरापाशी. हे मंदिर आहे.
हाँ.
आणि हे गणपतीचं मंदिर.
मैं इधर पता है, दूसरी पहले भी जा रखे हैं.
कहाँ पे?
वो वाला पार्क बड़े वाले.
अच्छा.
कभी पता है, हिंदवी, श्री, मैं और पापा और सुहास अंकल.
अच्छा, आप तो बहुत सारे जगह घूमे हो, मैं पहली बार आज निकली हूँ ये 2 साल से घर के बाहर. दीजू, अशा नको करू मला. तर कसे उत उतना म्हणतोय उतना. काय हातान काय ह्याचं काय दुखतंय? दोघं इकडे या, दोघे इकडे या, चला. पकडू रे श्रीला. seju पकड श्रीला, seju श्रीला पकड, पकड पकड.
श्री पकड़े. तो मैंने कुछ ज्यादा ही बड़ी फोन.
अरे, ती किती वेळ तिथंच उभं राहिली आहे. ती बाई नव्हती का आपण गेलो तिथं बसली होती, अजून तिथंच आहे ती, वर आली नाही, खाली पण नाही गेली. तिथं ती बाई ब्लॅक वाला. श्री, पहली बार तेरे बाल उड़ रहे, बाल इतने बड़े हो गए तेरे बाल उड़ते उड़ते. ये, मस्त मस्त मस्त.
वो कह रहा है, मम्मा, मेरे बाल तो अंदर बहुत सारे हैं, बस निकलने बचे, निकलने. हमारे बाल भी रे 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 रे.
कितना खाने का मन करना, इन्ना साडा खाने का मन. माझ्या टिकलीच्या मागे का लागलेला असतो, घरात करतो बाई. No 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 no.
कि आपका जो ऑनलाइन टैक्स जमा हो रखा है ना, 4000 ही है अभी ना, और अकाउंट नंबर से सिर्फ 44 कटा सबमिट करना ये बोल रहा हूँ। करता हूँ।
दोनों हसो, मैं तुम्हारे फोटो खींचती हूँ. हसो ना, असे दात काढून नाही, <laughs> तुम्हारी ओरिजिनल वाली हसी. <laughs> seju, इकडं बघ. चला चला, घरी चला, लय झाली.
अभी हम नीचे जा रहे हैं और नीचे जाने के बाद में ओके, तो हम अभी नीचे जा रहे हैं. नीचे जाने के बाद हम और भी रील्स बनाएंगे. ये लो.
ओ ओ, तिकडे बघा ना ते.
वर जाताना खूप दम लागत होता आणि खाली येताना बघा पाहू शकताय कसं आहे. पण खाली येताना जरा पाय तरी कमी दुखत होते, पण वर जाताना खूप जास्त पाय दुखले आणि आता सई खाली उतरत हळूहळू तिला.
सही आहे घसरत. 4 दिवस बसायची नाही मग, 4 दिवस बसायची नाही. काय शूज.
अभी मैं वीडियो बना सकती हूँ कोई?
नाही नाही नाही, इथं. थांबव, त्याची गाडी जिकडे जाईन तिकडे जाते. त्याला थांबव जरा. बघितलं का? दिदे दिदे करतोय. लय दिदीला बाहेर. हा, येत तर काही नाही बोलायला नाही.
भाषेच लय भारी झाली.
चलो चलो.
तुला काहीतरी सांगायचंय.
काय रे, काय सांगायचे काय?
दिदे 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 चाललंय नुसतं.
दीदी के कान खाली है तूने, कान खाल्ली दीदीचे तू. अरे.
या ना, या या, ह्याच्यावरूनच या. दिदे दिदे.
सगळ्या रस्त्याने त्याचं दिदे दिदे चालले. दिदी थोडी पुढं चालली तर त्याला त्रास होतोय ना. मगाशी तो पुढं होता, त्याला बरं वाटत होतं. आता दिदी पुढं चालली तर दिदे दिदे चाललंय त्याचं.
लय माणसं येतात इकडं, माणसं लय येतात. पण ह्या दोघी कुठं गायब झाल्या हो? हो, ह्या दोघी.
ते त्यांच्या शिड्यावर.
कुठं तिकडंच डायरेक्ट खाली का? नको नको, चला की. सोड. अयो, ती अजून येतच आहे.
आता आम्ही खाली आलो पायथ्याला डोंगराच्या आणि पायथ्याला मस्तपैकी ओढ आहे आणि तिथं सगळेजण ओढ्यामध्ये लहान मुलं वगैरे खेळत होते. पण मी काय श्रीला पाण्यात वगैरे जाऊन दिलं नाही.
Oh my God, आलो खाली एकदाच.
आणि काल आम्ही आलो त्यावेळेस खूप जास्त पाऊस आला, त्याच्यामुळे आम्ही परत वापस गेलो होतो. आज परत सकाळ सकाळ आम्ही म्हटलं चला आपली स्वारी गेलीच पाहिजे.
अहो, सई seju कुठे विसरल्या?
आणि मी फर्स्ट टाइम जात आहे आणि हे सगळेजण 2-3 वेळा जाऊन आलेले आहेत. तर इथं आम्ही पुढं आलो तरी सई seju दिसलेच नाही. त्या दोघी पण रस्ता चुकून कुठं गेल्यात तर पाहू आपण.
टाटा श्री. श्री हाय. हो.
कोणाला लागणार?
अरे उस तरफ, उस तरफ जाके आगे. हाँ.
आहे इथून रस्ता, या या म्हणा या.
इथून नाही.
इथनं पण आहे वाटते. नाही बाई, तुला ही मी म्हणत जाऊ नका तिकडे साईड, तू वेगळ्या साईडने गेल्या बाई पुरी.
आणि गोटी कुठे चाललाय गोटी?
हाय, कुठं चुकल्या काय माहिती रस्ता, आल्या दोघी पण. इकडं गाडी लागली, आता जाऊयात घरी. कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. एकदम मस्त असं छान ठिकाण आहे हे. सो एक वर्ष झालं आम्ही जवळपास आलेलो इकडं मुंबईला, 1-1.5 वर्ष. पण मी पहिल्यांदा आले. हे आले होते पोरींला घेऊन खूप वेळा.